नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील शिरोली इथल्या संकल्प बाल मंदिर आणि विद्या मंदिर यांच्या वतीने सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षाचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सेक्रेटरी कृष्णात खवरे हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे शाळेचे माजी विद्यार्थी, प्रसिद्ध दंतवैद्य डॉक्टर अमित पद्मई यांनी श्रीफळ वाढवून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. पाहुण्यांचे स्वागत आणि प्रास्ताविक संकल्पच्या मुख्याध्यापिका सौ अश्विनी यादव यांनी केले. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमास सुरुवात झाली. ही संस्था केवळ शैक्षणिक केंद्र नसून संस्कारशील आणि सामाजिक जाणीवांची एक प्रयोगशाळा आहे. इथं केवळ विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानच नव्हे, तर जीवनाला दिशा देणारे मूल्य शिक्षण दिले जाते. संस्थेच्या अथांग प्रयत्नामुळे ही संस्था गुणवत्ता व विश्वासाचे प्रतीक झाली आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण या संस्थेमध्ये मिळते, असे गौरवोद्गार शाळेचे माजी विद्यार्थी डॉक्टर अमित पद्मई यांनी काढले. डॉक्टर अमित पद्मई हे शिरोली हायस्कूलचे माजी आदर्श विद्यार्थी आहेत. त्यांची उपस्थिती या स्नेहसंमेलनास अविस्मरणीय ठरली. कला, क्रीडा, संस्कारक्षम उपक्रमातून विकास साधला जातो, असे प्रतिपादन विस्तार अधिकारी पांडुरंग शिलेदार यांनी केले. स्नेहसंमेलनासारखे उपक्रम विद्यार्थ्यांचा सुप्त कलागुणांना वाव देतात, त्यांच्यातील आत्मविश्वास वाढवतात, असे प्रतिपादन शिक्षण प्रसारक मंडळ शिरोलीचे चेअरमन सुरेश पाटील यांनी उद्घाटन समयी केले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य, गीत, नाट्यछटा असे विविध कलाविष्कार सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमात सलीम देसाई, श्रीकांत पाटील, शजी पी चव्हाण, शिरोली हायस्कूलचे मुख्याध्यापक एम एस स्वामी, पर्यवेक्षिका S S Gadekar, R S Patil, S S Patil हे उपस्थित होते.